माझे नाव दीपाली समाधान पाटील, इयत्ता पाचवी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट. ज्ञानदिप उपक्रमांचा वार मंगळवार अंतर्गत माझा निबंध. या उपक्रमात मी माझी मैत्रीण हा निब हा निबंध लिहून आणलेला आहे. तो मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. मैत्रीण हे एक मैत्रीण हे एक असं नातं असतं, तुम्हाला फक्त आनंद मिळतो. मला अनेक मैत्रिणी आहेत, पण मा पण उन्नती ही माझी अत्यंत आवडती मैत्रीण आहे. आम्ही दोघी एकाच वर्गात बसतो, अभ्यासही एकत्र करतो. माझी आवडती मैत्रीण दिव्यानी दिव्यानी व उन्नती आहे. आम्ही मैत्रिणी गप्पा मारतो. आम्ही उन्नत आम्ही उन्नती आणि मी एका बेंचवर बस बसतो, एकत्र राहतो. मी तिच्या घरी जाते आणि ती माझ्या घरी येते. तिच्या तिच्या तिचा माझ्यावर विश्वास आहे आणि माझा तिच्यावर विश्वास आहे. मला अभ्यास अभ्यासात मदत करते. माझ्या माझी मैत्रिणीला माझी मैत्रिणीला माझी मैत्रीण खूप छान आहे. आम्ही तिघी एकत्र खेळतो. मानाने मोठे आहेत. आम्ही शाळेत खूप खेळतो. दुसरेही वा दुसरे दुसरेही वाचून ओळख ओळखतो आलो आहे. आमची मै आमची मैत्री खूप एकत्र शाळेत होतो. माझी मैत्रीण खूप छान आहे. मला माझी मैत्रीण मदत करते. धन्यवाद.